ए तात्या,
कटाळा आलाय बघा. मायदाळा काल पेरून घेतलंय, वापस सुद्धा वाढ वाटणार इतका कटाळा आलाय, लय बेकार.
तात्या,
काय रे हा
मला चारा येईना का नरड बिरड जाम झाले, डोकं सर्दी लागा जाम झाली. चल की मला पोचव.
मग दवाखान्यात गेला नाही का तू?
कुठल्या दवाखान्यात जातोय लागा?
का
मला गाडी सुद्धा धरायना झाली.
जा स्प्लेंडरवर.
स्प्लेंडर लागा तो ती पंक्चर झाले, चार दिवस झालं पंक्चर बी कोणी काढली नाही. लय अवघड झाले मला गाडी सुद्धा गावा गावातून न्यायला जाम झाले.
मी काय करू?
हो माझ्या राहू सुचले बघ हो. हे असं सगळं सुचलंय, हे डोकं, हे डोळं, हे सगळं पाय गुडघ्यापासून खाली जागा जाम झाले लागतात या.
जा
चला तुला मी गाडीत तेल टाकतो वाटलेस तुझ्या पेंट या बरोबर
जा तुझी तू जा, येत जाऊन.
लगा लय जाम झाले, अहो जाम झाली लागा, मरायला लागली लागा. उठला चल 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 उठ.
काय रे का आम्हाला का तुझं कायम तसं असतंय का?
अरे चल मरायला लागली.
काय लागा रडतोय लागा, स्वतः जीवाची काळजी सुद्धा घेत नाही लागा, आणि तुम्हाला हाव पाहिजे नुसते लागा. हा जाम झालोय म्हणून सांगतोय लागा. आठ रोज झालं मी आजारी आहे, आजारी आहे नुसता म्हणतोय लागा. तुला दवाखान्यात सुद्धा कोणी नेलं नाही लागा.
गाडी पंक्चर झाली त्याची.
काय पंक्चर झालंय सांगतोय लागा. हे अवघड आहे तुझं लागा.
चल
काय लय अवघड आहे लागा तुझं लागा. तुला लागा स्वतःच्या जीवाची सुद्धा काळजी करता येणार लागा तुला. हा
जाम झाली, नरड जाम झाली, नरड
अरे काय जाम झालोय जाम झालोय करतोय.
पाय सगळं जाम झाले, चालायला झाले.
अंगात ताप घेऊन बसलाय लागा. मागच्या दोन रोजच म्हणायचं बायको दिवाळी गेलती तेव्हाच म्हणायचं मला.
पण गाडी पंक्चर झाली, गाडी गावातून न्यायला माणूस नाही.
लागा तुझ्यासारख्या माणसानं रडल्यानंतर कसं व्हायचं रे लागा? हा असं रडतील काय येड्या? हे मला नाही लागा तुझं हे असलं पटत.
जाम झाली, जाम झाली. टकोरे ही माग मस्त गाडी पुढे
अरे पण घरात अंगावर दुखणं तुला सोसतं कधी लागा? हा जिंदगीत तुला दुखणं सोसलंय कधी? दुखणं तुला कधी सुद्धा सोसलं नाही. ह्याला लहानपणापासून ह्याला दुखणं सोसत नाही बघा. आणि जास्त झालं का ह्याला भाव आठवून रडतो. ह्याला न्यायला सुद्धा कोण नाही. बायको गेली माहेराला, तिला आणायला न्यायला सुद्धा सोडायला सुद्धा कोण नव्हतं. मग ही कशासाठी पाहिजे एवढे ह्यांना? मला ही म्हणायचं आहे, एवढी हाव हाव करते ती ही कशासाठी पाहिजे? हा तरी शेवटच्या क्षणी तुला भाव आठवतो है ना, तरी पण लागा मी कधीही करत नाही. हा रडतोच लागा.
जाम जाम झाली, कंटाळली बाकी काही.
काय लागा दवाखान्यात तुला जायला लागा सुद्धा नाही लागा.
आलो थांब देतो. स्वतः ही करायचं सुद्धा काय ही काळजी नाही असती. अवघड आहे हे, अवघड कोटेशन आहे. थांब गाडी लावली एवढी मला जरा पलीकडे. लय अवघड कंडिशन आहे रे. जिंदगी जिंदगी झेंड झाली आहे. नाही नाही हवा मका एक करायची आहे. अवघड झालंय का कणस घरात आहे शेडमध्ये. तुम्हाला सांगतो की आठ रोज झालं कणस पडली ते. आठ दिवस झालं कणस शेडमध्ये झाकून आहे ते. गाडी लावायची जागा नाही बघा मला. इकडं लावतो ह्या साईडला. रिवर्स इथं ह्या घराच्या शेजारी लावतो बघा.
नाही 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 नाही.
झाल्या का आंघोळ्या रे?
होय.
आबाला दवाखान्यात नेतो घराला लागला या. त्याला स्वतःची सुद्धा काळजी नाही.
स्वतःला दवाखान्यात जाय सुद्धा त्याला हे नाही. आलो त्याला घेऊन. हो
बाबा, गुडीच्या पण नरड्यात दुखतंय, इथं गिळा येत नाही.
हा
गुडीला नरड्यात ना गिळा येत नाही.
होय,
अनुला ताप येतोय, अनुला पण न्या.
गणराट दुखते का? आ
गिळा येत नाही तुका. उठल्या दुखत, आता पण दुखतंय.
दुखते का आता? तुम्ही पण आजारी आहे म्हणा.
मी ना अजून तिला ताप येतोय वाटे रातची.
आणि त्या तुला त्याला तापाचं औषध पाजले ना,
काय करता?
पोर म्हणते ती आजारी आहे.
कोण आजारी?
हे दोघं.
कशाला दोघं आजारी ते?
आ?
अनुला आहे ते औषध.
हे रडायला लागला नाही त्याला दवाखान्यात आबा.
कोण रडायला? काय बी करा, चला आणू औषध प्यायला.
मग निघून नाही पोर न्यायला. राहू दे मग करू. ए उठ रे, चल उठ. म्हाताऱ्या माणसागत चालतो या. यासाठी घरात चांगलं राहायचं असते. वेळ आली का निलेश भाऊ सगळ्यासनी आठवतो, वेळ गेली का माझ्यावर हसती ते. अरे शेवटी भावच भावाला उपयोगी ठरतो, एवढं लक्षात ठेव. भाव हाय म्हणून सगळा हाय. आणि तुम्ही त्या भावासंग नवरा बायको वैर धरताय. बायकोला सोडायला न्यायला आणायला सुद्धा कोण नव्हतं, चालत आली चालत गेली. आणि तुला आठ दिवस झाले तू दवाखान्यात आहे, गाडी पंक्चर आहे म्हणून दवाखान्यात सुद्धा जायना झालाय. इतकी वाईट अवस्था आहे तुमची लगा. त्यासाठी घरात सगळ्या सगळं चांगलं राहायचं असतंय. गाडी पंक्चर आहे म्हणून आठ दिवस झालं बसलाय, पंक्चरीला सुद्धा नेणं झालाय. ही पंक्चर गाडी नुसती पंक्चर का केली आहे, किती दिवस झाले ठेवली आहे. अरे ताट चाल नाही, मी नेणार नाही, माझ्या अब्रू घालवू नको असा चालून.
जाम झाले मला.
काय जाम झालंय सांगतोय,
पाण्यात चालेल.
घायला लेखत करतोयस पाक. हे? तर असलं कुठे असतं का तुझं? नीट चांगलं जा, चालत जा.
ए बाबू, पाण्यात पाण्यात
पाणी आण, चल बस लवकर, चल
पाणी लवकर लवकर.
बस लवकर, चल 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 बाबा, मला पण अजून लय काम आहे, वप वाढायला इथं.